स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
भारत स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदाच तुंगी गावात तयार करण्यात आलेला रस्ता हा पहिल्याच पावसात वाहून गेलाय. त्यामुळे शासनाचे 70 लाख रुपयांचं नुकसान झालंय. याला कारणीभूत इंजिनियर आणि ठेकेदार असल्याचा आरोप होतोय. मान्सून काळात उंच डोंगरातून वाहणाऱ्या पाण्याचं नियोजन न करता मान्सूनच्या तोंडावर निकृष्ट दर्जाचं रस्त्याचं बांधकाम झाल्यानं रस्ता पाण्यात वाहून गेलाय. त्यामुळे याबाबत प्रथम इंजिनियर आणि नंतर ठेकेदाराला जबाबदार धरून कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता पुढे येते. कर्जत तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून तुंगी गाव ओळखलं जातं. सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर वसलेल्या या गावात भारत स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर खासदार श्रीरंग बारणे यांच्या अथक प्रयत्नानं प्रथम लाईट पोहोचली आणि गाव उजेडात आलं. तर तुंगी गावात डोंगर भाग चढून जावं लागत असल्यानं रस्त्याच्या मागणीसाठी देखील बारणे यांच्या पुढाकारातून मंजुरी मिळाली आणि गावाच्या रस्त्यासाठी खासदार बारणे यांनी 68 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या 68 लाखाच्या निधीत 5 किलोमीटर रस्त्याच्या बांधकामात 320 मीटर लांबीचा आणि 15 मीटर उंचीचा दगड कट करून गावापर्यंत माती भराव आणि खडीकरण करून 4 ठिकाणी पाणी वाहण्यासाठी मोऱ्या टाकण्याचं काम ठेकेदारानं करायचं होतं. पहिल्या टप्प्यातील हे काम ठेकेदारानं उभा डोंगर फोडून 2022 मध्ये रस्त्याचं काम पूर्ण केल्याचं समजतंय. परंतु दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी 70 लाख रुपये निधी हा स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आला होता. दरम्यान यावेळी या रस्त्याच्या कामाचा ठेका हा दुसऱ्या कंपनीला मिळाल्याचं समजतंय. 70 लाखाच्या निधीत खडीकरण, WM, BBM, carpet, सिलकोट गटारं असा एकूण 720 मीटर लांबीच्या आणि 3 मीटर रुंदीचा रस्ता तयार करण्यासाठी 70 लाख रुपये एवढा भरीव निधी आमदार महेंद्र थोरवे यांनी मिळवून दिला. दरम्यान या रस्त्याच्या कामाला प्रत्यक्षात 10 जून 2024 मध्ये सुरुवात करण्यात आल्याचं समजतंय. यामध्ये डांबरीकरण करून खडी पसरवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. खरं तर मे महिन्यानंतर कुठल्याही डांबरीकरण रस्त्याला परवानगी नसताना ठेकेदारानं जून महिन्यात रस्त्यावर डांबर पसरवून रस्त्याचं काम पूर्ण केल्याचं सांगण्यात आलं.
सुरुवातीला याला स्थानिकांनी विरोध देखील दर्शवल्याचं सांगण्यात आलं. मात्र रस्त्याच्या कामात राजकारण आडवं आलं आणि आता हा रस्ता पावसाच्या पाण्यात एकाच महिन्यात वाहून गेलाय. केवळ 700 मीटर लांबीच्या या रस्त्यासाठी 70 लाख रुपये खर्च झाले असून आता हा रस्ता वाहून गेल्यानं शासनाचे एवढे मोठे नुकसान झालंय, याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित झालाय. आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी या जागेवरून घेतलेला आढावा पाहूयात.
24मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. कर्जत तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून तुंगी गाव ओळखलं जातं आणि याच तुंगीच्या रस्त्यावर मी सध्या आहे. हा रस्ता बहुचर्चित असाच तालुक्यामध्ये चर्चेला जातोय, कारण का जवळजवळ आपण जर बघितलं तर भारत स्वातंत्र्याच्या नंतर या तुंगी गावात पहिल्यांदा खासदार बारणे यांच्या माध्यमातूनच लाईट पोहोचली आणि त्यानंतर रस्ता देखील त्यांच्याच माध्यमातून इथे पोहोचलेला खऱ्या अर्थाने म्हणायला हरकत नाही. मात्र आता हा रस्ता एवढा होत असताना मात्र हा रस्ता चर्चेत का आला आहे त्यासाठीच मी आज इथं आलेलो आहे. कारण का या रस्त्याची जवळजवळ आजपर्यंत पाहिलं तर आत्ता काही जूनमध्येच या रस्त्याला डांबरीकरण करण्यात आलं होतं. खरं तर जून महिन्यामध्ये कुठल्याही डांबरीकरणाला प्रशासनाकडून परवानगी मिळत नाही, मात्र या रस्त्याला कुठल्या आधारावर परवानगी मिळाली काय माहीत नाही, परंतु हा रस्ता तयार झाला आणि काही दिवसातच काही महिन्यातच हा रस्ता आता ह्या मान्सूनच्या काळात वाहून गेलेला आहे पूर्ण. जवळजवळ 70 लाख आणि त्याच्या अगोदर हा रस्ता फोडण्यासाठी शासनाचा वेगळा निधी आलेला होता. मात्र आता हा रस्ता वाहून गेल्यामुळे हे गाव पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. येथील काही ग्रामस्थ आहेत माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी मी संपर्क साधलेला आहे. त्यांनी देखील म्हणाला होतं की आम्ही प्रत्येक वेळी ठेकेदाराला सांगत आलेलो आहे की जो निधी आलेला आहे त्याच्यामध्ये हे रस्ते होणे कितपत योग होणे शक्य आहे, हा एक प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. आणि करताना काही साधारणतः आपण बघतो की त्याचा आढावा घेणं गरजेचं असतं, ते घेतलं गेलेलं नाही असंही देखील ग्रामस्थांचा आरोप होतोय. त्यामुळेच मी आज इथे आलेलो आहे. काही ग्रामस्थ येत आहेत, मात्र आत्ताची जी परिस्थिती आहे हा पूर्णतः हा रस्ता वाहून गेलेला आहे. शासनाचे जवळजवळ 70 लाख रुपये हे वाया गेलेत म्हणायला हरकत नाही आहेत, कारण का डांबरीकरण जूनमध्ये झाल्यामुळेच येणाऱ्या पावसाळा लक्षात घेता हा रस्ता तयार करणं गरजेचं नव्हतं, कारण का हा रस्ता पावसात पुन्हा वाहून जाणार होता आणि त्यामुळे होती ती परिस्थिती पुन्हा निर्माण तशीच होणार होती. म्हणूनच हा रस्ता ग्रामस्थांना देखील याला विरोध केला होता. मात्र काही स्थानिक राजकीय नेत्यांच्या पुढाकाराने आणि त्याच्यातून मलिदा खाण्याच्या दृष्टिकोनातूनच हा रस्ता करण्याचा घाट घालण्यात आला आणि हा आज रस्त्याची ही परिस्थिती आपण पाहू शकता. पूर्णतः हा खडी आहे ही इथे निघालेली आहे. चालण्यासारखा तर रस्ता राहिलेला नाही आहे, डांबर आहे ही पूर्णतः पाण्यात विरघळून गेल्यासारखी इथे दिसत आहे. मात्र आजही या रस्त्यासाठी आपण जर बघितलं तर स्वातंत्र्याच्या काळाच्या नंतर कुठेतरी ग्रामस्थांना सुखसोयी मिळाव्या म्हणून हा रस्ता करण्यात आला होता. नेमकी काय परिस्थिती आहे माझ्यासोबत इथे स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी अतिशय दुर्गम भागामध्ये राहणारा एक तुंगी गावचा रहिवासी आहे. आज हा रस्ता स्वातंत्र्याच्या नंतर आज आमच्या तुंगी गावामध्ये एक आशेचं किरण खासदार साहेबांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून आज काही काय असताना पण चांगल्या पद्धतीने नसेल, पण काही ठेकेदारांनी काम जे पहिला जो रस्ता आमचा बनवला होता, म्हणजे सुरुवातीला जो निधी पडला तो खडीकरण होता आणि त्याच्यानंतर वापस निधी पडला डांबरीकरणासाठी. पण कंपल्सरी आम्ही ठेकेदाराला सांगत होतो की बाबा तू असा असा जे चढणी आहेत त्या कमी करा. आणि दुसरी गोष्ट एक आहे की रस्ता भले वापस जर निधी टाकू शकतात आमदार साहेब, खासदार साहेब, हां त्यातमध्ये वापस आपण व्यवस्थित करू शकतो, पण ज्या चढण्या त्या पण उतरल्या आणि जून महिन्यामध्ये डांबरीकरण झालं आणि तो रस्ता आज पूर्णपणे धुवून गेलेला आहे. आज ग्रामस्थांच्या वतीने कळकळीची विनंती आहे ठेकेदारांना की हा रस्ता हा योग्य पद्धतीत झालेला नाही आणि डांबरीकरण खरोखर सांगतो की जूनमध्ये होईत नाही. विषय शासनाला विनंती आहे की आम्ही एक अतिदुर्गम भागामध्ये असल्या कारणास्तव आम्ही पहिले पायी यायचो, कोणत्या माता भगिनी डिलिव्हरीच्या किंवा काही इंचू चावला, साप चावला काय असेल तर त्यांना आम्ही झोळीमध्ये घेऊन जायचो. पण आता जो रस्ता झाला आहे त्यातमध्ये चालायला पण त्रास होतो आहे, तर गाडी काय आणू शकतो, इथून बैलगाडी पण येऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे तुंगी गावाची. निदान बैलगाडी तरी आली पाहिजे. ज्याच्याकडे गाड्या आहेत त्या गाड्या घेऊन जातात, एखाद्या सामान्य माणसाकडे गाड्या नाही तर तो सामान्य माणूस गाडी कशी घेऊन जाणार. हा एवढंच माझं बोलून मी ग्रामस्थांच्या वतीने शासनाला एक विनंती करतो की बाबा हा रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. एक समाजसेवक वसंत तुंगे म्हणून जे आता तुंगी गावाचं रस्त्याचं काम झालेलं आहे, इंजिनियरांनी कळायला पाहिजे होतं किंवा कोणत्या पद्धतीत झालं पाहिजे, खडी कोणती वापरली पाहिजे, डांबर कशी कोणत्या टायमाला टाकली पाहिजे. हे तुम्ही आता तुमच्या समोर मी दाखवतो. हे बघा तुंगी गावाचं हे काम आहे, हे डांबरीकरण आहे. हे बघा डांबर, हे काय हाताने वाकर देतं का, टिकाव फावडं घेऊन तर नाही आपण हे करत. हे काय इकडं बघा हे काम, कोणत्या पद्धतीचं काम आहे. हे असा ढीग होतोय, हे काम आहे. अजून पहा इकडं पण बघा वाकरून, हे का काम, हे काम केलेले आहेत. कशी काय काम आहेत आणि यातून काय फायदा आहे तुंगी गावाचा मग त्यातमध्ये. अशी जर कामं जर होत असतील, शासनाचा पैसा जो कुठेतरी कसा तरी वापरायचा हा चुकीचा विषय, लोकांसाठी जनतेसाठी हे करायला पाहिजे. हे बघा, हे बघा कसं ढीग निघतो, हे डांबर आहे. काय विषय चुकीचा विषय आलेला आहे. आणि जे काम ज्या टायमावरती व्हायला पाहिजे ते टाईम नव्हता, हे पावसामध्ये काम होण्याचं नव्हतं. डांबरीकरण हे मिनिमम मे महिन्याच्या अगोदर व्हायला पाहिजे होतं. आम्ही ज्या वेळेला आपला इंजिनियर साहेबांना फोन करून विचारलं, साहेब बोललो ह्या टायमाला कशी काय डांबर टाकता तुम्ही जून महिन्यामध्ये? तेवढ्याला बोलतात का तुम्ही पत्र्यावर करायला पाहिजे. दुसरं गोष्ट एक आहे की ते एवढं पण बोलले की तो पहिला कायदा होता, आता कायदा तो नाही. हां, हे चुकीचं काम आहे. यातमध्ये सगळ्यात जास्त इंजिनियर साहेबांनाच हे प्राधान्य द्यायला लागेल असं समजायचं, कारण तर त्यांना माहीत आहे कोणत्या वेळेला कोणतं काम होते किंवा कसं काम होते, हे इंजिनियर साहेबांना असते, तेच मार्गदर्शन करतात तेव्हा ते ठेकेदार काम करतात. पण हे काम योग्य दराचं झालेलं नाही, म्हणून आज रस्त्यावरती चालताना लोकांना त्रास होतोय. जी पायवाट होती भारी होती.
एकूणच या रस्त्यासाठी जरी पुन्हा एकदा शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाला तरी अगोदर खर्च झालेल्या निधीचं काय असा प्रश्न उपस्थित राहत असून रस्त्याच्या कामातील इंजिनियर याला रस्ता तयार करत असताना उंच डोंगराचा आणि येणाऱ्या मान्सूनचा अंदाज घेऊन रस्त्याची बांधणी करणं गरजेचं असताना त्यानुसार हा रस्ता न झाल्यानं आज मोठ्या प्रमाणात शासनाच्या निधीचा अपव्यय झालाय असं म्हणायला हरकत नाही. ठेकेदारानं देखील रस्त्याच्या कामात हलगर्जीपणा केलेला दिसतोय. कामाचा दर्जा पाहता निकृष्ट दर्जाचं काम येथे झाल्याचं दिसतंय. त्यामुळे या दोघांवर कारवाई व्हावी म्हणून मागणी होतीये.
तरी आहे तुंगी गावाच्या रस्त्याची परिस्थिती. या रस्त्यामुळेच हा गाव पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवानंतर कुठेतरी गावाला एक ग्रामस्थांना एक आशा पल्लवित होत असतानाच या गावाला लाईट पोचली, मात्र आता रस्ता पोहोचेल की नाही ही एक शंका उपस्थित झालेली आहे. मात्र आता या रस्त्यासाठी पुन्हा मोठ्या प्रमाणात निधी आणून टाकणं ही एक पुढाऱ्यांची आणि येथील नेत्यांची एक कसरत असणार आहे. मात्र अशा प्रकारे या निधीचा अपव्यय होतोय आणि याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा येथील आमदार असतील, खासदार असतील यांनीही लक्ष देणं गरजेचं होतं. वेळेत जर ह्या रस्ता तयार करत असताना इंजिनियरनी देखील येथील पाण्याचा प्रवाह या सगळ्याच गोष्टी लक्षात घेऊन रस्त्याची बांधणी केली असती तर कदाचित हा रस्ता टिकला असता. मात्र सगळ्याच येथील अधिकारी असतील, पुढारी असतील यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि या पैशाचा मलिदा खाण्यासाठीच हा रस्ता येथे बांधण्याचा घाट घातला आहे. Maharashtra News 24साठी मी अजय गायकवाड, कर्जत.